शहरातील नाथ नगर येथील राहत्या घरात प्रसिद्ध व्यापाऱ्यानं स्वतःवर गोळी झाडली. छत्रपती संभाजीनगर इथं उपचारासाठी दाखल. जालन्यातील प्रसिद्ध व्यापारी अल्केश बागडिया यांनी स्वतःवर बंदुकीची गोळी झाडल्याची खळबळजनक घटना आज दिनांक चोवीस रोजी मंगळवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास उघडकीस आली. अल्केश बगडिया असं व्यापाऱ्याचं नाव असून त्यांनी आपल्या jalna शहरातील नाथ नगर येथील राहत्या घरात स्वतःवर गोळी झाडल्याची प्राथमिक माहिती मिळाली. अल्केश बगडिया वय वर्ष पंचेचाळीस ते पन्नास यांना नातेवाईकांनी तातडीनं छत्रपती संभाजीनगर इथं हलवले असून खाजगी रुग्णालयात उपचार चालू असल्याची माहिती नातेवाईकांच्या वतीनं देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक आणि डीबी पथकानं घटनास्थळी धाव घेतली. स्वतःवर गोळी झाडण्याचं कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट असून पोलीस तपासात ते निष्पन्न होईल.